होळी रे कान्हा होळी रे होळी.
देख रहा हूँ, नहीं मारूंगा गाड़ी लगा, अभी गाड़ी लूंगा मैं.
पोरी बघतायत रे.
हे बघा काका.
ये सूखा नहीं है बाबू, सूखा नहीं है.
हॅलो नमस्कार मंडळी, तर आपण आज चाललेलो आहे होळीची लाकडं जमा करायला. मी आणि शैलेश मामा जातोय आता गाडीवर ना, बाकीचे लोक पुढे गेले आहेत, दाखवतो तुम्हाला.
यो यो
यांनी ड्रॉप इथपर्यंतच केला.
इथपर्यंत ड्रॉप केलेला आहे. अशा प्रकारे ज्याला कोयता पण पेलवत नाही अशाला आम्ही घेऊन चाललोय.
<laughs>
ब्लॉगर बाय ब्लॉगर बाय रोजा है आज मैं.
क्या भाई बहुत जल्दी आए भाई तुम लोग. अरे <laughs> क्या बोलते.
आज रोजा है, रोजा लग रहा है.
चला आपण आता जाऊया आतमध्ये.
हा, लेडीज लेडीज कॉलेज,
हा इथे तू काय करतोय मग?
लेडीज कॉलेज आहे ना. आपण आपण लाकडं घालायला आपलंच आहे कॉलेज, आपलाच आहे.
मग तू काय करतोय? अच्छा
इलेक्शन वाले सगळे पोलीस वाले इलेक्शन आहे ना, सेंटर आहे ते.
काय झालं रे? आपण का थांबलो इकडे? हा परमिशन नाही भेटली आपल्याला. जा मावा चुकून ये पाहिला. काय आता आम्ही इकडे थांबलोय, आम्हाला दहा मिनिटं झाली असतील, अजून परमिशन नाही भेटली. अरे परमिशन ग्रँटेड.
फायनली अभी हम लोग पहुंच चुके हैं
चला आता आम्हाला ऑफिशियली परमिशन भेटली आहे आतमध्ये जायला.
राम मंदिर. आपको रोजा लग रहा है धूप में.
म्हणे बाय.
ये ना अच्छी है ना, उधर का चोर लग रहा है.
तर आता आपण पोचलो इथे लाकडं जमा करायला. तरी आणतायत लाकडं आणायला जातोय आम्ही. नाही नाही ना, उचलून काढायला लागेल ती. हा बघा चले मामा बघा कसा घेऊन जातोय जावळी. उचलून काढ ना. हा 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 गोल फिरा थोडा अजून. एक मिळाली, दोन झाल्या आमच्या.
देखो ऐसा करना पड़ेगा.
चले तुला बघू काय झाला. ए नरे ये.
आमचा प्रशांत परशा भाऊ आमचा काम करताना इथे. बाग बाग. हो हो भारी आणला रे. अतिशय.
नहीं रे भाई, उधर
हा बैल बघ, सगळं बैल या.
ये सूखा नहीं है बाबू, सूखा नहीं है, तो क्या जाएगा बाहर.
बाबू खींच बाबू, आएगा भाई.
मार दे उसको दो चार फटका मार.
थांब रे दादा.
नहीं
चेअरमॅनचे मित्र आले, त्यांच्या पप्पांची पोस्ट मला माहित नाही काय आहे करून.
पहाड़ जाऊ नका.
अरे पोस्ट काय आहे ते नाही माहित बोललो.
आहे.
आणि आमचा मया वटाणू खातोय बघा कसे.
हे, हे, हो, हो, काटा भी है, नारियल भी है.
काय काय एक मिनिट बंद ना, काय बंद केलीस?
अरे काटा बना के रखा. काटा है.
हा
हो पकड, इथे जाऊ, उधर जाऊ.
अरे उधर उधर, अरे किधर जा रहा है?
हसतो काय?
या आमच्या मंडळाचे अध्यक्ष
आणि माझी अध्यक्ष.
आणि पुन्हा तो माझे अध्यक्ष
दोनों एक ही फ्रेम में.
आणि तो पुन्हा तो बापू अध्यक्ष.
बघा गाईस, फायनली आम्ही
आणि आ- आ- आमचा मया आहे, हा आमचा मया आहे, याला बघून घ्या. हा खूप चांगला मित्र आहे माझा लहानापासूनचा. ब्लॉग लहानापासूनचा मित्र आहे. खाली एवढा तरी वटाणा खाल्ला, अजून काय इथे अडकलाय.
अरे आत्मनिर्भर बनो. अजून एक देऊ,
अजून एक दे त्याला.
घे घेऊन जा.
चला सगळे येत आहेत आता एक एक घेऊन लाकडी. आम्ही पण चाललोय. प्रशांत हे बघ काय घेतलाय बघा कसं चाललंय. प्रशांत आरामात हा.
एकदम आरामात भाऊ.
आपल्याला होळी खेळायची भावा.
चढू ना, जाळायची पण आहे ना.
खेळ.
तुला छान आहे म्हणतो भाऊ.
आई ग. आ, भाई साहब. चला लाकडं जमा करून झाले आपली. आता काय झावळ्या.
घ्या ना, घ्या ना.
हे बघा काय घेऊन चाललोय बाई. होळीसाठी काय काय करायला लागतंय. आज आपण खूप काम करतोय, तर ह्याचा आपल्याला फळ आपल्याला होळी जेव्हा चालू होईल तेव्हा भेटणार. तेव्हा आम्ही ब- दाखवू तुम्हाला कशी होळी आम्ही तयार करणार, सगळं दाखवणार तुम्हाला. किती जमा करतोय, किती जमा करतोय.
तिथून एक मोठा वाला पण आणायचा आहे ना?
हो.
तो हा तो पहिला तोडलाय तो आहे ना.
हे बघा सगळे माणसं आणतात आहेत, पोरं सगळी कामाला लागली.
टिंग
हे अरे का एक मोठा आणलाय झाड तोडून, सुकलेला झाड. सरळ जाऊ द्या. दोन बॉडी बिल्डर बघा मस्तपैकी. अरे बापरे, लय झाड आहे. हे बघा.
कोण होता ते इथून कोण घेऊन जाणार आहे?
हम्म. होळी यावर्षीची मोठी असणार आहे. आज बघा केवढा मजबूत आहे. भाई किधर से लाया साहब? फुल हेवी भाई. आ सगळे जोरात काम करतायत.
ए परशा, तू थांब ना इथे. तू आणि बंटी तुम्ही दोघे जण तिकडे घेऊन जा पुढे.
परश्या, आर्ची आली आर्ची.
एंट्री अच्छी है, लेकिन बैठने का तरीका अभी बड़ा कैजुअल है।
अय परश्या, खत्री हा एकदम खत्री. बघा काका पण मदत करतायत. हे लय वजन आहे रे, लय वजन आहे रे. चला आपण पुढे घेऊन जाऊया थोडा थोडा.
झालेलं आहे. आमचे मित्र होळीची तयारी एकदम जोरात चालू आहे दौलतनगरमध्ये.
शिमग्याची शिमग्याची
शिमग्याची तयारी एकदम जोरात चालू आहे. आज रविवार धरून आम्ही लोकांनी लाकडं जमा करायचा प्लॅन केला आहे आणि मंडळाची सगळी पोरं आज आमच्या सोबत आहेत. आणि हा बंटी.
काय करतो?
बघा पाठी बघा, तुला लागेल
तुला मारू.
ए काय रे, युट्यूब बंद करायचा विचार आहे का माझा?
नाही ए
झाला चल, ए संपली व्हिडिओ हा का? ए, काय रे,
घे अरे. हा होळीला द्यायचं का पिल्ला या टायमाला? हा होळीला पिल्ला द्यायचा का?
देऊया कोणाच्या नावाचा?
कोणाच्या नावाचं बघूया, कोणाच्या नावाचं द्यायचं ते.
<laughs> देऊन टाकू.
अरे द्यायचं का पिल्ला होळीला द्यायचा पिल्ला या टायमाला? द्यायचा द्यायचा
द्या द्या, काहीतरी नवीन सुरू करा. पण मध्ये काम टाका, धुराला हरतोय आम्ही.
नाही द्यायचं. मग तुझ्या पैशानेच घेऊन ये.
मध्ये येतो.
काकाच एक नंबर काम करतायत. केवढे बघा काढले इकडनं. अजून एक कोण जाऊ दे.
सगळंच निघाला.
ओ प्रशांत का पावर तो देखो,
एक नंबर बच्ची.
बच्ची देखा तोड दिया भाई. भाई मधनं तोडला त्याने. आणि तू आणि तू मगापासून करत होतास
सेंटरसाठी तो मस्त आता घेऊन गेलो ना तो.
भाई साहब.
नाही मॅ घे घे मॅ घे लवकर चल, नाही हे पण तीन जाऊ दे.
चला झाला आता इथं फक्त झावळ्या बागे, झावळ्या अजून आम्ही. ओ परसा ऑन फायर. Mowgli three Ajju भाई. अरे
गाडी आहे ना तिकडे, विकासची गाडी आहे बघ, ब्लॅक कलरची, त्यामध्ये तंबाखू आहे पुढे.
थांब पहिला ते धावले बघ. ए बस
ओ शपथ.
ए ए आजा ले चल.
एवढा वाळवी वाळवी खाल्ला आणि त्यांना लाकूड
अपना पावर चाहिए था उसको.
हा
दे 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 इधर दे इधर दे, रस्सी काम नाही आएगा.
हा बघा नरेश बघा काय करतोय. काय यार आता बोलायचं यांना. हे काम करायला आलेत, हे काम करायला आलेत बघा.
जॉगिंग झाली पाहिजे ना थोडीशी. ए, सावल्या कुठे जमा केले?
अरे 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 भाई साहब. आता बघा झावळ्या आम्ही जमा करायला आलोय. हे बघा वर्षा भाई, हे बघा इथे सगळ्या झावळ्यात ठेवल्यात, एक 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 बाहेर काढून. आईला केवढी मोठी बाई.
देख रहा हूँ, नहीं मारूंगा.
गाडी गाडी लावून जाणार.
हे नाही ना? हे बांध.
नाही होणार रे बांधा.
अरे बांध ना.
अरे मध्ये एक बांबू टाक.
सावधान रहे, सतर्क रहे और
कितना जाऊ नीचे, कितना जाऊ?
कोणत्या?
देखते रहिए क्राइम पेट्रोल डायलेक्ट के मुख में सब अगले के सिर्फ हम सबको तब तक जय हिंद.
जय हिंद.
तुम्ही बघू शकता, हा माझा मित्र आहे.
इस दुनिया में आए हैं तो ऐसा कुछ कर जाओ कदरदान, गली कोचे से गुजरे तो निकले आवाज अब्बा जान अब्बा जान.
वा जायला.
अरे भाई किधर है भगवा लहरा गया, इसका फोन आ रहा बार बार. ये भाई फोन आ रहा है तेरा.
हे तिथे ना बांधली.
हाँ बांधला ये ये
होते जाएंगे नहीं.
उन्होंने कै- कैसा किया उसको बीच में लकड़ी डाला है.
अरे वो बांबू देखो बरोबर बांधेला हो.
पाणी पण टाकायला लागेल.
लॉकडाउन में बिजनेस पार्टनर था वो.
सच में भाई ये बांध रहा है. अरे
हाँ तो वही तो वही तो. चलो अभी राम नाम सत्य, उठाओ चार कंधा लेके.
ए त्याला तोड, त्याला तोड, तो बाहेर निघाला तो.
तशी पुढचा तोड.
आता त्याला कोयता पाहिजे.
जो थक गया है वो उस पर लेट सकता है.
निघूया इथनं. झावळ्या वगैरे सगळा रेडी झालाय, बांधून घेतलाय एक साथ सगळा. आता खेचताय सगळेजण, बघू शकता खूप आहे इकडे, खूप जमा केलाय बघा. बघा बघा काय डोका लावलाय. खाली दोन लाकडं ठेवल्या, त्याच्यावरनं सगळा उचलून घेऊन जात आहे.
कैसा लगाई
हे बघा
कैसा होता है?
थोडस चालतं असं, बाकी तर आम्ही सगळं एकत्र घेऊन जातोय जाऊया.
कोरोना कहाँ से आ गया?
हे बघा काक्यात.
भाई, ये, ये बार का जो जिसने कॉन्ट्रैक्ट किया ना आस्था वाला, बहुत पैसे वाला है. मांग बहन तो मैं करोड़ रुपया देना तेरे वटाने का, तो मेरे को बोल. वो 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 स्टोरेज का दे रहा है, जैसा वो ये हरा वाटाना कैसा फ्रोजन वाला महंगा देता है, वैसे सेम तेरा.
छुपा दिया तेरे.
तू बोलना बहन तो खाली कलर बता उन लोगों को कौन सा कलर का है, मोचो के सामने दिखेगा.
काप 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 काप.
काय त्याचा वटाण्याचं काहीतरी डिसाईड करायचं आहे आपल्याला. ए माया, सुन ना, कौन से गणपति में अटका था? तो भ- भंडारे का अपने को मेन्यू निकालना, चेक करना पड़ेगा.
वो भाऊजी था, अनिल, अनिल भाऊजी, अनिल भाऊजी.
अनिल, हाँ, तो फिर वो सस्ता वाला काला चना पक्का है, वो भी डीमार्ट डीमार्ट से उठाया हुआ, उससे निकालेगा. ये सब क्या फालतू चीजें कर रहे हैं? ऐसा कुछ ढूंढ कि जिसे वटाना निकले.
किधर बैठा?
पण एवढा चालत घेऊन आलोय, सगळे हपापलेले आहेत. मेन म्हणजे हा बघा हा हा.
हा माझा मित्र आहे, त्याला बघून
अरे बस बाबा बस, समजला तुझा मित्र आहे तो.
लहानापासूनच आहे.
अरे भाई बघता बघता हा कुठं पण चढला वरती एकदम. <laughs> ओ भाई साहब, हे बघा भाई मुंग्या पण टाकते दे बेश. अरे बापरे शपथ आहे बघा. थांब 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 थांब, काढते अजून थांब.
अरे भाई काढ.
भाई मुंग्या पण लाल लाल वाले आहेत हा का एकदम. दे एक दे. आम्ही केवढे केवढे काढले चिंच सगळ्यांकडे एक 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 एक. <laughs> चला आता आपण झालेलं आहे, झावळ्या झाल्यात, लाकडं झाल्यात, आता आपण चाललोय घरी. भेटूया आता सीधा होळीला, होळीच्या दिवशी भेटूया.
ना.
चला तोपर्यंत बाय बाय.
काय घेणार तू? काय घेणार? ए, ए.